नाव काय?
रफिक तांबोळी.
रफिक तांबोळी. प्रचार करताय तुम्ही, कसा प्रतिसाद आहे काय?
चांगला आहे, आम्ही चार पाच दिवस फिरतो आम्ही. चांगल्या मतदाराचा आम्हाला रिस्पॉन्स आहे. आम्हाला दादांनी आधी कामं केलेले आहेत आहेत त्यामुळे प्रत्येक मतदार म्हणते ते की तुम्हाला आम्हाला विजयाची खात्री आहे.
हं.
आम्ही तुम्हाला भरघोस मतांनी द- तीन डिसेंबरला आम्ही तुमचा निकाल लावू व्यवस्थित.
झाले का विकास कामं वगैरे सगळे?
हो, झालेत नाही का बघताय तुम्ही, रस्तेकरण आहे, परत ब- काय लोकांची कामं केलेली आहेत दादांनी, भैयासाहेबांनी वगैरे केली आहेत. भैयासाहेबांनी चांगला मोठा निधी आणला वरनं आणि तर प्रत्येकाचे कामं चालू आहे तिथं आणि रिस्पॉन्स चांगला आहे साहेब इथं.
कोण करतं मोहिते पाटलाची कामं तुमची म्हणजे?
भैयासाहेब करतात, बाबा आहे, सयाजीराजे आहेत.
तुमचं नाव काय?
संजय पांडुरंग पाडोळे.
बरं, कसा आहे प्रतिसाद काय?
एकदम उत्तम.
झाले ते का विकास काम वगैरे सगळे?
हो, विकास झाले, विकास झाले म्हणून तर आपण सिमेंटच्या रस्त्यावर तर उभं आहे ना. <laughs>
मग तेच तुम्ही मा- लोकांना दाखवताय आणि ती
हां.
आसिफ मुलानी.
असे मुलांनी कसा आहे प्रतिसाद काय आहे?
चांगला आहे.
चांगला आहे का? येईल का तुतारी निवडून?
येणार शंभर टक्के, शंभर टक्के.
येईल का? बरं, आपल्याबरोबर दुसरे बाहेर आहेत. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. शाहरुख काजी.
शाहरुख काजी. काजी साहेब, प्रचार चालू आहे आता, आलेले आहेत उमेदवार वगैरे, कसं तुमचा कौल काय आहे किंवा कसं आहे वातावरण?
वातावरण मोहिते पाटील आहे.
मोहिते पाटील का?
ओनली मन मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
अहो, मोहिते पाटीलने विकास केलेला आहे.
बरं,
विकासाच्या मुद्द्यावर काम चालू आहे. समजा इथं कोण बी बाहेर नेऊन दहशत करेल त्याचा उपयोग असतो काय?
मग ते म्हणते की दहशत आहे, विकास नाही.
कुठं आहे दहशत आहे? दहशत विकासवर आहे. ती गावात आलाच असता, आलाच नसता इथं.
विकासाची दहशत. विकास,
अकलूजमध्ये पाऊल ठेवलं नसतं ना विरोधकांना.
बरं,
विरोधकांना अकलूजमध्ये पाऊल ठेवलं असता का? दहशत असल्याची मोहिते पाटलाची दहशत असते, त्यांनी पाऊल ठेवलं नसतं ना इथं अकलूजमध्ये.
विकासाची दहशत आहे म्हणायचं, म्हणजे विकास बरगच्च आहे.
हां, मग हे तुम्हाला तीन तारखे तीन तारखेला कळेल अकलूजमध्ये किती गुलाल होईल आणि किती नाही.
हं.
तुम्ही पत्रकार बी परेशान होणार की अकलूजमध्ये एवढा गुलाल कुठनं आला तुम्ही, ते
बरं,
पिंक अकलूज दिसेल तुम्हाला तीन तारखेला.
कळेल.
आणि आम्ही का परेशान होणार?
हा, आणि तुम्ही बी गुलालमध्ये खेळणार.
आम्ही बी करणार काय ना, लोकमताचा कौल आम्हाला मान्य असेल ना.
हां,
नक्कीच नक्कीच तुम्हाला तीन तारखेला पिंक गुलाबी दिसेल अकलूज.
मग जे मोहिते पाटील जिथं आहे तिथं अकलूज आहे. विषय कळेल. आम्हाला काही विरोधकाकडे बोलायचं नाही, आम्ही कुठल्या पक्षाची माणसं नाही.
आणि त्याचा आणि त्यांच्याबरोबर आता माने पाटला आहेत, माने पाटील फिरतायत, त्यांचा काय प्रभाव पडेल का?
अहो, माने पाटील पाच वर्षांनी एकदा गावात दिसते. ह्या आधी कुठे गेले? घरात असते ती, गावात नसते ती.
नसते ते का?
मग तुम्हाला गावात आम्ही सामान्य माणसं आहे, आम्हाला दिसायला पाहिजे त्यांनी. ह्यांना फक्त इलेक्शन झाल्यावर ह्यांनी गावात दिसते ती, गावाच्या आधी कुठं जाते ती?
इथं फक्त एकच एकच पॅटर्न चालणार, मोहिते पाटील पॅटर्न.
इलेक्शन नंतर कुठं असते ती? इलेक्शन नंतर ती गाव घरी असते ती. आणि आम्ही जनता आहे काय विकास करून कामं करून खाणारी माणसं आहे आम्ही.
आणि नगराध्यक्ष पदाचे त्यांचे उमेदवार कोण आहेत, आपले कोण आहेत?
ते लाल आडगळी मंडळी
राष्ट्रवादी तुतारीकडून आणि त्यांच्याकडून
तुतारीकडून त्यांच्याकडून ती काय ती कोथमिरी कोथमिरी तर मी पहिल्यांदाच बघितली माझ्या आयुष्यात.
पहिल्यांदा बर, हां
आता माझं तीच वय आहे. ती मग ही उमेदवारच आम्ही पहिल्यांदा बघतो. ही माणसं ह्याच्या आधी कधी गावात नव्हतीच, गावाच्याच बाहेर होती.
हां, मग आता निवडणुकाला फक्त आले काय?
हे तसं लाल आडगळे गावात फिरतोय की गावात राहतोय, अकलूजचा माणूस आहे.
बरं,
एक जाणार नगराध्यक्ष झालं पुण्यावर, परत न पाच वर्षांनी अकलूज येणार.
हां, त्यामुळे स्थानिक महत्त्वाचं.
स्थानिक माणसालाच आम्ही स्थानिक आम्ही मतदान करणार.
किती मताधिक्याने येईल काय?
मतं कधी येतील की एक दहा हजार लीडनं.
होय. तर हे विश्वास व्यक्त करताना दिसत आहेत. आपल्यासोबत दुसरे आहेत युवक. नमस्कार भाई, काय नाव काय,
नमस्कार बाय. सचिन शंकर कुंभार.
कसं आहे वातावरण काय?
वातावरण मोहिते पाटील.
मोहिते पाटील. कुठले मोहिते पाटील?
धैर्यशील बाया, विजयदादा, बाळदादा, शिवबाबा.
बर. किती आहेत प्रभाग क्रमांक चारमध्ये मतदार किती आहेत?
पस्तीसशे अडुसष्ट.
साडेतीन हजार आसपास आहेत म्हणायचं.
हां,
बरोबर. त्यातले बाहेरचे वगैरे उमेदवार वगैरे त्यांना अन्न अन्य यंत्रणा कशी राबवली वगैरे झाले का सगळं?
सगळं झालेलं आहे. यंत्रणा लावलेल्या आहेत. औपचारिकता बाकी आहे फक्त.
बरं. आणि आता विरोधकांनी सभा घेतली विजय चौकात,
कायच उपयोग नाही. सगळे बाहेर आणलेली होती. एक तरी अकलूजमधला होता तिथं स्थानिक.
सगळी बाहेरची होती.
हां, माळशिरस, वेळापूर, फलटण, मान, भाड्यानं आणलेली सगळी.
म्हणजे अकलूजची मतदार नव्हती असं म्हणायचं.
नव्हती. हां, कोणच नव्हतं. तुम्ही एक बघितला का अकलूजमधला तिथं स्थानिक?
बरं.
हां, सगळे भाड्यानं पाचशे रुपये हजेरी देऊन आणलेली होती.
ते म्हणताय की दहशत आहे.
कशाही दहशत आहे? दाखव की दहशत असती तर म्हणाव इथं बिनविरोध निवडणूक झाली असती. जशी अनगरला झाली का, फॉर्म पण भरून दिला नाही.
हां, दहशत असते तर
हां, इथं जर दहशत असती असती मोहिते पाटलांची तर एक पण फॉर्म गेला नसता त्यांच्या विरोधात.
नाही ना दुरंगी नाही, एक हाती आहे रेश्मा नालासाहेब आडगळे. हे तुम्ही तीन तारखेला बघा, कारण तुम्ही देखील त्या ठिकाणी असणार आहे आणि आम्ही कोण आहे ही देखील आम्हाला समजणार नाही. का का तर त्या गुलालामुळे आम्हाला देखील तुम्ही समजणार नाही, ओळखू येणार नाही.
ओळख येणार नाही. आणि नगरसेवक किती येतील? नगराध्यक्ष सांगितलं.
नगरसेवक राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब, विजयसिंह मोहिते पाटील आशीर्वाद आहे सव्वीसच्या सव्वीस, मग जेणेकरून उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांचे दोन आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवाराचे चोवीस आणि नगराध्यक्ष एक सत्तावीस, असं सत्तावीस झिरो होणार आहे.
सत्तर. बरं, धन्यवाद. द स्मारक जे आहे तेही व्हावं असे लोकांची अनेक दिवसापासूनची अपेक्षा आहे, तर त्याबद्दल काय भूमिका आहे, म्हणजे त्याबद्दल काय नियोजन कसं आहे?
अकलूजमधल्या बहुजनापैकी बुद्धविहार झालं पाहिजे आहे ह्याच्यापेक्षा मोहिते पाटलाची भावना आहे की माझ्या अकलूजमध्ये देखील चांगल्या पद्धतीचे बुद्धविहार झालं पाहिजे आहे, ही त्यांची भावना आहे आणि त्यांनी देखील ती त्यांच्या ह्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. तर ते नक्कीच आपल्याला महाराष्ट्रामध्ये असं बुद्धविहार अकलूजमध्ये बघायला गेलं पाहिजे आहे, असे बुद्धविहार करणार आहेत मोहिते पाटील. कारण बहु आपल्या एस सी शेड्यूल कास्ट किंवा आंबेडकर चळवळीतल्या लोकांनी सांगण्यापेक्षा ते त्यांनीच सांगितलं की बुद्धविहार आपलं चांगलं झालं पाहिजे आहे आणि त्याची प्रक्रिया चालू होईल. कारण नगर नगरपालिकेचं इलेक्शन नव्हतं, तीन चार वर्ष झालं, आपल्या हातामध्ये सत्ता नव्हती, प्रशासक असल्यामुळं त्याच्या काय अडचणी असतील ते देखील अडचणी त्यांनी मोहिते पाटलांना सोडवलेल्या आहेत बुद्धविहाराच्या जागेच्या संदर्भामध्ये.
प्रशासक
आणि नगर परिषद झाल्यानंतर आपल्या इथल्या नगर परिषदेच्या मुख्याधिकारी किंवा नगराध्यक्ष यांच्या अंडरखाली ते बुद्धविहार चांगल्या पद्धतीने अकलूजमध्ये होणार आहे. ही देखील माझी बहुजनाला विनंती आहे की बाबासाहेबाची आपली तुमची काय अपेक्षा होती बौद्धविहार इथं अकलूजमध्ये झालं पाहिजे आहे. ती पूर्णता फक्त मोहिते पाटील करू शकतात. विजयदादा, बाळदादा, रणजितदादा, धैर्यशील मोहिते पाटील, शिवबाबा ही सगळा परिवार माझ्या गावातली माझी माणसं आहेत. ह्या दृष्टिकोनातून आतापर्यंत वागत आहेत, इथनं पुढं वागतील.
बरं.
तर या संदर्भात आता नगर परिषद दोन हजार पंचवीस इलेक्शन चालू आहे. यामध्ये विरोधकांना बोलायला काही मुद्दे नसल्यामुळे ते फक्त एकच विषय काढतात की अकलूजमध्ये एक प्रकारचा न विकास झाला नाही आणि दहशत आहे. तर ही मुद्दे पचण्याजोगी नाही, कारण की दहशत ही कुठंच नाही. त्यांच्या बोलण्यामुळं असं वाटायला लागलं की कुठं दहशत आहे, आम्हाला हुडकायला लागलो आम्ही. आम्ही प्रत्येक वार्डामध्ये जाऊन बघतोय दहशत कुठं आहे ते, पण ती दहशत काय कुठं सापडलेली नाही अजून तर. आणि झाला विकासाचा मुद्दा, तर ते म्हणतात की आता कुठल्याही पत्रकारांबंधूंना पाठवते तर वार्ड क्रमांक बघते ते कुठं काय गटरी खान. आता काय चार वर्ष प्रशासन हा असल्यामुळे त्यामुळं कुठं काय काम करायचं असेल तर हे नगर परिषदेच्या मार्फतच काम करावं लागतंय, हे तर कुठणाची सत्ता नाही.
असं असल्यामुळं
तर मला त्यांना सवाल करायचा आहे की हे त्यांचंच काम होतं, त्यांना जर इलेक्शन लढायचं होतं तर त्यांनी ते कामकाज करून घ्यायला पाहिजे, कारण की केंद्र सरकार भाजपचं आहे, राज्य सरकार भाजपचं आहे आणि नगर परिषदवर सुद्धा न सरकार जर म्हणलं तरी भाजपच्या अंदरच होतं. तर त्यांचं काम होतं की स्वच्छता करायचं. तर आम्ही त्यांना सवाल विचारतो की तुम्ही चार वर्षामध्ये काय काम केलं? आज ते म्हणतात की निधी देणार नाही, आमची सत्ता आल्याशिवाय आम्ही करणार नाही. तर हे तुम्ही खुलं खुलं ही तुम्हीच आम्हाला दमदाटी केल्यासारखं झालं आहे. आम्ही जे आज कर भरतो, जे व्यवसायातून जे इन्कम टॅक्स भरतो, ह्याचा निधी जर आम्ही सरकारला देत असेल तर आम्हाला सरकारला विचारायचं हे काम आहे की आमचे रस्ते का पूर्ण होत नाही, आमचे गटारी का नीट होत नाही, आम्हाला पाणी का मिळत नाही. तर तुम्ही आम्हाला सरळ म्हणत असाल की तुम्ही भाजपचा उमेदवार निवडून नाही दिला तर आम्ही मग तुम्हाला निधी मिळणार नाही, विकास होणार नाही. म्हणजे ही तुम्ही दमदाटीशाही चालू आहे, हुकुमशाही चालू आहे. तर हिच्या विरोधात आम्ही शंभर टक्के चांगलंच काम करू आणि जनतेला आव्हान करू की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांची तुतारी आणि शिंदे गट आपले ठाकरे गटांचे जे मशाल आहे त्या सर्व सव्वीस अधिक एक सत्तावीस उमेदवारांना निवडून सत्तावीस झिरो हे असे त्यांना क उत्तर द्यावं. बाकी काही यांना सांगण्यासारखं काही नाही.
विरोधकांच्या प्रचारातील मुद्दे दहशतवाद वगैरे आहेत. अकलूजमध्ये व्यापाऱ्यांना त्रास होतोय, अडचण केली जाते, त्याच्यामध्ये दहशत आहे, खंडणी गोळा केली जाते, असं विरोधकांनी प्रचार सुरू केला आहे.
दहशत हेच आम्ही हुडकतोय, कुठं दहशत आहे? प्रत्येक व्यापारी वर्गाला विचारतो की आम ते स्वतः म्हणतात की आम्ही यांना कर भरतोय वर्षाला, तर कर भरून सुद्धा आमची जर तुम्ही सरळ म्हणत असाल की इथं सरकार भाजपचं आहे, केंद्र सरकार आहे, आम्ही तुम्हाला रस्ते पूर्ण करू देत नाही. आज चार वर्ष झालं ते रस्त्याचं काम पूर्ण नव्हतं. ज्यावेळेस पालकमंत्री त्या रस्ते खड्ड्यातनं जातात त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही निधी दिला. मग इतक्या दिवस तुम्ही का निधी दिला नाही?
हे तर सरकार कोणाचं होतं? आज प्रशासक असल्यामुळं तुम्ही काम करण्याची गरज होती, पण तुम्ही आम्हाला आंध्रात सोडलं आणि आज मतं मागायला तुम्ही येतात की म्हणतात की आम्हाला मतं द्या आणि निवडून द्या. तर हे हे खोटे आहे पूर्ण की दहशत ही काही मुद्द्या पचण्याजोगी नाही.
हे मागील काळामध्ये सोलापूरची लोकसभा असेल किंवा नंतरच्या वेळापुरातील एका भाषणामध्ये राम सातपुतेंनी काही वादग्रस्त वक्तव्य केली होती.
हां हां आता आता
हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असा द्वेष पसरवण्याचा त्यांनी तसे वाक्य ते अ, बोलले होते, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
ते पहिल्यापासून त्यांचे जर मागील जर फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर व्हिडिओ जर बघितले तर प्रत्येक मुद्दा हे मुस्लिमच्या विरोधात बोललेले आहेत. आता ते अकलूजमध्ये पंधरा हजार प्लस मुस्लिम मतदारसंघ असल्यामुळे ते मुस्लिमला जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांचंही जे षडयंत्र आहे ते फेल जाणार आहे, कारण की कुठलाही मुस्लिम माणूस हा बी जे पीला मतदान करणार नाही.
माने पाटील अ, आहेत, सोबतीला घेऊन ते लढताना दिसत आहेत. माने पाटलाचा काय प्रभाव पडेल का अकलूजमध्ये?
माने पाटलांचा प्रभाव पहिलाही नव्हता ना आताही नाही. उलट त्यांनी जर मोहिते पाटील बरोबर राहिले असतं तर अजून काही किंमत आली असते, पण आता त्यांनी स्वतःच्या हातून किंमत कमी करून घेतलेली आहे. कारण की आज माजी आमदाराची वाट बघण्यासाठी माने पाटलांना वाट बघावं लागते, हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल सुद्धा.
तर अ, हे होते प्रभाग क्रमांक चारमधील अ, मतदार बांधव, उमेदवार अ, यांच्याशी आपण चर्चा केली. त्यांचा प्रचार यंत्रणा अ, अतिशय वेगात सुरू असताना दिसत आहे. होम टू होम आणि कॉर्नर बैठकीवर देखील त्यांनी अ, जोर दिलेला दिसतो आहे. सागर खरातबरोबर मी D S Gaikwad, Akluj, Maharshi digital news.